मला मारू नको. आई, आई, अगं मी बोलतीये, तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? पण तुला आई म्हणून तरी कसं संबोधू ग? अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले असे ऋणानुबंध आहेत का ग, की ज्याने आपण भेटलोही किंवा दुरावलोही? असो, कालच बाबांचं तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाहीये ना माझा जन्म व्हावा म्हणून. सांग ना आई, सांग ना. बाबा, हो बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोर लाडकीच असतात ना हो. सांगा ना हो बाबा, मी आहे ना हो तुमची लाडकी लेक? सांगा ना हो बाबा. बाबा, तुम्ही काल आईला दवाखान्यात का घेऊन गेला होतात हो? किती मोठमोठ्या मशीन्स होत्या तिथं, आणि त्यात मी किती छान दिसत होते ना? सांगा ना हो बाबा. आजी, आजी, तू का दिलंस का आईला ते औषध? किती कडू होतं का आजी ते? आजी, असं देत जाऊ नकोस ग, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं का आजी? आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? आई, आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं का आई ते? आई, असं घेत जाऊ नकोस ग, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं का आई? आई, मला समजतीये तुझी कोंडी, तुझी घुसमट, पण मी मुळीच त्रास नाही देणार ग. खर्चाचं म्हणशील तर मी अजिबात त्रास नाही देणार. मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे घालेन, शाळेत जाईन, ताईची जुनी दप्तरे वापरेन, ताईचे जुने खेळणे सुद्धा खेळेन. मी शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही गाई. आई, आता तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला दवाखान्यात जात आहेस, याचं मी दुःख मानू की तूच काही क्षण माझ्यात सामावल्याचा आनंद मानू? सांग ना आई, सांग ना.
नुसत्या स्त्रीभ्रूण हत्या थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. या झोपलेल्या मनातला हा लढा माझा माझ्या अस्तित्वाशी. विचारायचं आहे माझ्यातल्या आसिफाला आणि रेणुकाला सुद्धा की आजपर्यंत आपण नटलो त्यात आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना? अगं, आपली आत्मशक्तीच हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूयात ही अन्यायी अत्याचारी मनगटे, काढून टाकूयात अंगावरील अलंकारांचाच म्हणजे बंधनाचा साज. तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. धन्यवाद.
धन्यवाद श्रेया. राज्य नाट्य स्पर्धेमध्ये परभणीचं नाव अंतिम स्पर्धेमध्ये ज्याने पारितोषिक मिळवलं त्यांनी श्रेया लवेकर. जोरदार टाळ्या होऊ द्या.